वॉर्मअप केल्यानंतर सुरुवातीला तुम्ही हे सूर्यनमस्कार करायचे. हे सूर्यनमस्कार थोडेसे चेंज आहेत, याने बॉडीला शेप प्रॉपर येतो, शरीरातले आजार कमी होतात आणि विशेष म्हणजे बॉडीला बॉडीमध्ये फ्रेशनेसपणा खूप जाणवतो. कारण प्रत्येक वायूच्या प्रत्येक शरीराच्या पार्टला किंवा प्रत्येक शरीराच्या स्नायूंना ताण पडतं, स्ट्रेचिंग होते. त्यामुळे ह्या एक्झ ह्या सूर्यनमस्कार तुम्ही आठवड्यातून थ्री ते टू टाईम केलं पाहिजे आठवड्याभरातून. चला तर हे सूर्यनमस्कार कशा पद्धतीने आहे ते आता मी तुम्हाला करून दाखवणार आहे. प्रत्येक स्टेप लक्ष देऊन पहा. थर्ड नंबर आणि नाईन्थ नंबर स्टेपमध्ये चेंज आहे. प्रत्येक सूर्यनमस्कारच्या स्टेपमध्ये चेंजेस आहेत. श्वास भरून घ्या. वन टू थ्री. उजवा पाय समोर, डावा हात वरती, नजर डाव्या हाताकडे. एकदम स्लो दाखवत आहे मी. Four five six seven eight, डावा पाय समोर, नाईन, उजवा हात वरती, नजर उजव्या हाताकडे, ten eleven twelve, one two three, उजवा पाय समोर, उजवा हात वरती, नजर उजव्या हाताकडे, four five six seven eight nine, डावा पाय समोर, डावा हात वरती, ten eleven twelve, one two three, उजवा पाय समोर, दोन्ही हात डावीकडे घ्या, डोकं जमिनीला डावीकडे स्पर्श करा. फोर फाय, फाय मध्ये जात असताना हिप मागे गेली पाहिजे. सिक्स सेवन एट नाईन, डावा पाय समोर, दोन्ही हात उजवीकडे, डोकं जमिनीला स्पर्श. Ten eleven twelve. सध्या गरमी फार होत आहे. वन टू थ्री. उजवा पाय समोर या पोझिशनमध्ये थांबायचं आहे. उजवा पो थ्री नंबरमध्ये दोन्ही हात शोल्डर समांतर रेषेत. त्यानंतर पोटरी पिंडरीला पुश करायचं समोर, चेस्ट समोरच्या बाजूला, मान पाठीमागे झुकलेली. फोर. याने पूर्ण थाईचे इंचेस कमी होतात, बॉडीला स्ट्रेचिंग होते, बॉडी फ्लेक्झिबल होते. Four, five, six, seven, eight, nine. डावा पाय समोर, चेस्ट समोरच्या बाजूला, मान पाठीमागे झुकलेली. Ten, eleven, twelve. One, two, three. उजवा पाय समोर, दोन्ही हात शोल्डर समांतर रेषेत. उजवा पाय समोर असल्यानंतर तुम्ही डावीकडे टर्न व्हायचं. टर्न होताना पुढे पुश. ही फोर स्टेप आहे, सॉरी थ्री स्टेप, हे फोर. ह्या सूर्यनमस्कारामध्ये थ्री आणि नाईनचे स्टेप चेंज आहेत, बाकी कॉमन आहेत. सिक्स, सेवन, एट, नाईन. आता नाईनला पण पहा, सुरुवातीला या पोझिशनमध्ये थांबायचं, दोन्ही हात असे ठेवायचे शोल्डर समांतर रेषेत, नंतर पुश. Ten, eleven, twelve. श्वास पूर्ण भरून घ्या. वन, टू, थ्री. उजवा पाय समोर याच पोझिशनमध्ये दोन्ही हात वरती नमस्कार स्थितीमध्ये पुश, मान पाठीमागे झुकलेली. Four, five, six, seven, eight, nine. डावा पाय समोर, दोन्ही हात वरती. Ten, eleven, twelve. One, two, three. उजवा पाय समोर, उजवा हात वरती ठेवायचा असा, डावा हात डाव्या मांडीवरती आधार घ्यायचा आहे, समोर पुश.
Four, five, six, seven, eight, nine. आता परत डावा हात वरती ओंकार मुद्रेमध्ये, हात पाठीमागे उजव्या मांडीवरती, समोर push. Ten, eleven, twelve, one, two. उजवा पाय समोर घ्या. सूचना व्यवस्थित आहे का? उजवा पाय समोर. आता डावा हात असा फोल्ड करायचा एल्बो मधून, पंजाला पकडायचं, उजवा हात वरती, पाठीमागचा नी पण उचला. Three, four, five, six, seven, eight, nine. डावा पाय समोर, उजवा हात फोल्ड ठेवा, डावा हात वरती, पाय गुडघा उचला, पंजावरती भार ठेवायचे. Ten, eleven, twelve, one, two, three. उजवा पाय समोर, दोन्ही हात नीवरती, उजवीकडे turn. Four, five, six, seven, eight, nine. डावीकडे टर्न. दोन्ही हात नीवरती ठेवायचे, पोटाला पीळ पडेपर्यंत समोर पायाला पुश करायचं आहे. Ten, eleven, twelve. श्वास भरून घ्या. One, two, three. उजवा पाय समोर, डावा हात डाव्या घोट्याला पकडायचा, उजवा हात वरती. Three, four, five, six, seven, eight, nine. उजवा हात घ्या उजव्या गोट्याला.
Ten, eleven, twelve. हे सूर्यनमस्कार आठवड्यातून थ्री ते टू टाईम करायचे आहे. यामध्ये फक्त चेंजेस थ्री स्टेप आणि नाईन स्टेप चेंजेस आहे. या चेंजेसमुळे बॉडीमधला तुमचा बदल तुमच्या लक्षात येईल. तुम्ही एक आठ ते पंधरा दिवस करून पहा, हे सूर्यनमस्कारामधले फरक तुमच्या लक्षात येईल. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.